नमस्कार, मी सुनील सागवेकर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा सेंदूर पाझरे वरिवरे, दुर्वांकुरांचे तुरे, माझे चित्त हरे मनोगतपुरे, देखोनिया चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, या मोरयाला स्मरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री सागवेकर परिवाराच्या या घरगुती गणेशोत्सवात मी आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. या वर्षी गणेशोत्सवाचा देखावा म्हणून विषय आहे महावाचन. वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा. वाचनामुळे आपल्या ज्ञानात वृद्धी होते, सृजनशीलता वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि समृद्ध वाचनाने आत्मसाक्षात्कार होतो. वाचन हे ज्ञान मिळवण्याचे मूलभूत साधन आणि मनोरंजन आणि आत्मानंदाचं महत्त्वाचं साधन आहे. आपल्या जीवनात वाचनाला खूप महत्त्व आहे, पण वर्तमान स्थितीत वाचनापासून आपण दुरावलोय खरे. म्हणून महाराष्ट्र शासनाने शाळा महाविद्यालयांसाठी महावाचन चळवळ सुरू केली. मग आपण समाज घटक सुद्धा त्यापासून कसे दूर राहणार? कारण विद्यार्थी शाळेत शिकतात तेवढेच शाळेच्या बाहेर सुद्धा अनौपचारिक शिक्षणातून शिकतात. यासाठी हा खटाटोप वाचनाच्या देखाव्याचा. पाहूया तर, ग्रंथ हे आपुले गुरु, वाचनासाठी हाती धरू. पहा घोषवाक्य, ग्रंथ अमुचे साथी, ग्रंथ अमुचे हाती. रोज वाचाल जर पुस्तक, थंड राहील आपले मस्तक. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुलेल ज्ञानपंढरी. वाचनाचा जपा नाद, ज्ञानाचा नको उन्माद. ज्ञानाची हवी असेल खात्री, चला पुस्तकांशी करू मैत्री. पहा तर बरे, या ठिकाणी आपणाला काही पुस्तकांची ओळख करून देतो. वक्तृत्व तंत्र मंत्र, बालक पालक सुसंवाद खूप महत्वाचं पुस्तक, भारतीय संस्कृती, त्याबरोबर चला शिकूया हार्मोनियम, समिता रणजित देसाई यांचं, आरोग्य संप आरोग्य संपदा तनामनाची, शिक्षण व्यवसाय याचं मार्गदर्शन, अशी असंख्य पुस्तकं आपणाकडे उपलब्ध आहे. गणेश भक्तांनी यावे आणि पुस्तक वाचावे. समर्थ संदेश, निवडक किशोर गंमत गाणी, माय माऊली साने गुरुजी, महाराष्ट्र देशात सर्वच पुस्तके दाखविणे आणि मांडणे कालान्वये शक्य नाही, वेळ खूप कमी, पण वाचनासाठी वेळ काढायला हवा बरे. तर या गणेशोत्सवाच्या देखाव्यातून आपण एक सामाजिक प्रबोधन करत आहोत, समाजाला, समाज घटकांना स्मरण करत आहोत. फक्त शाळेतला विद्यार्थी नव्हे तर प्रत्येक आबाल वृद्धाने वाचनाची कास धरायला हवी. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वराची सुरु ज्ञानेश्वरीची सुरुवात करत असताना प्रथमाध्यायामध्ये गणेश स्तवन केलेलं आहे. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर श्री गणरायाच्या साक्षीने गणरायाच्या साक्षीने वाचनाचा महोत्सव साजरा करू. चौसष्ट कला चौदा विद्येचा अधिपती गणेशोत्सवाची सार्थकता सार्थ करू. चला सज्ज व्हा, चला सज्ज व्हा. कमीत कमी आठवड्यामध्ये एक तरी पुस्तक वाचावयास हवे आणि आपणाला स्वतःला ज्ञान समृद्ध करावयास हवे. आपण एक समाजाचे जबाबदार घटक म्हणून पुन्हा एकदा वाचनाची कास धरूया आणि अशाच प्रकारे प्रत्येक सण उत्सवातून आपली सामाजिक बांधिलकी जपूया. धन्यवाद. पाहत राहा kavdasa dynanacha kavdasa ज्ञान.